17/12/2024, 17/12/2024. टीव्हीचा भरपूर स्टॉक आलेला आहे. 52 इंची LG, 6 महिने गॅरंटी सहित. LG 32 इंची, त्याच्यानंतर LG 43 इंची, त्याच्यानंतर LG 32 इंची. सगळ्या 4K आहे. हे कोणत्या दाखव? LG, LG Samsung जबरदस्त कंडिशनमध्ये, 4Kमध्ये, 17/12/2024, फुल कंडिशनमध्ये. मर्फीमध्ये फक्त 7200, एक वर्ष गॅरंटी, पेटी पॅक. बाकीच्याची किंमत पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. 4Kमध्ये लवकर या, लवकर घेऊन जा. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. मिनी कूलर आलेले आहेत, मिनी कूलर आलेले आहेत जबरदस्तमध्ये. हे बघा, रोटेट आहे. हे बघा, 360 रोटेट आहे. मिनी कूलर दुकानसाठी, ऑफिससाठी भरपूर चांगली हवा आहे. हे बघा, हे बघा, कलर डिझाईन बघून घ्या. लॅपटॉपमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लावा ताकद. डेलमध्ये 16.5 डिस्प्ले, i3मध्ये, कंडिशन एकदम रफ अँड टफ. डेलमध्ये i3मध्ये कंडिशन एकदम रफ अँड टफ. त्याच्यानंतर डेलमध्ये i5मध्ये जबरदस्त कंडिशन. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घ्या. डेलमध्ये i5मध्ये, त्याच्यामध्ये HPमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये. त्यानंतर हा HPमध्ये i3मध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये. ऑल इन वन आलेला आहे, ऑल इन वन आलेला आहे. त्याच्यामध्ये एक नंबरमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये कार आलेले आहेत. एक नंबर कंडिशनमध्ये, साऊंड बारमध्ये
Welcome to Bajwat Music World. Bluetooth mode.
त्याच्यानंतर एक छोटं मिक्सर आलेलं आहे, ज्युसर आहे, ज्युसर सॉरी, फक्त 800 रुपये. व्हिडिओ पूर्ण पाहून येणाऱ्याला ऑफर 800 रुपये. त्याच्यानंतर डेल i5मध्ये. त्याच्यानंतर अलाराम वॉच आलेले आहे. अलाराम वॉच जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर आयबॉलचे आलेले आहेत चांगल्या कंडिशनमध्ये. रिंग लाईट आलेले आहेत एक नंबर कंडिशनमध्ये.
बोला ना. हॅलो हॅलो, बोला ना.
पार्लरसाठी पकडा राहुल, खोला. पार्लरचे ब्रश आलेले आहेत, कम्म्याबम पार्लरचे ब्रश आलेले आहेत ब्रँडेड. पंख्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मिनी कुकर आलेले आहेत, electronic cooker, mini electronic cooker, mini electronic cooker जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर कॅटल आलेले आहेत फक्त 500 रुपये. मिक्सरची पॅकिंग अशी आहे, हे सॉरी ज्युसर आहे, ज्युसरची पॅकिंग अशी आहे. त्याच्यानंतर जॅकेटचा भरपूर स्टॉक आलेला आहे, 400 1 702 ऑफर प्राईस, लावा ताकद. टोपी आलेले आहेत. त्याच्यानंतर सोफा सेटचा भरपूर कलर डिझाईन, खुर्च्याचा व्हीलचेअर भरपूर अवेलेबल आहे. मंदिर मंदिर लाईव्ह पाहायचं असेल तर कमेंट करून सांगा. लाईव्ह पाहायचं आहे, भरपूर दिवस झाले लाईव्ह नाही गेलेलो आहे. सगळा माल पाहण्यासाठी काही प्रश्नांची उत्तरं असतील तर. कपाटाची ऑफर चालू आहे, कपाटाची ऑफर चालू आहे. गाड्या धुवायची मशीन <coughs> ओपन ऑफर 17,000त कपाट, 3 डोअर, त्याच्यावर सोफा सेट फ्री, घरपोच, घरपोच बंपर ऑफर. सॅमसंगचं प्रिंटर आलेलं आहे, फक्त प्रिंटर आहे, फुल कंडिशनमध्ये, चेक करून वगैरे सगळं. ऑनलाईन किमतीच्या अर्ध्या किमतीत फक्त. सॅमसंग A1 quality आहे, 3 महिने गॅरंटी घेऊ. त्याच्यानंतर हा डेलचा ऑल इन वन आलेला आहे, ताकद लावा फक्त. डेलचा ऑल इन वन आलेला आहे. साऊंड बार आलेला आहे चार्जिंगचा.
Welcome to Bajwat Music World.
100 रुपयात 3, लावा ताकद. त्याच्यानंतर हॉटेलसाठी खुर्च्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. हॉटेलसाठी खुर्च्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 1000 रुपयात किती तुम्ही सांगा आणि घेऊन जा, बंपर ऑफर.
त्याच्यानंतर आपलं डीप फ्रीज आलेलं आहे, पेटी पॅक. डीप फ्रीज पेटी पॅक आलेलं आहे. नाही नाही, डीप फ्रीज. त्याच्यानंतर कोको कोला बाऊल बोलून घ्या. डीप फ्रीज आपलं काचाचे fridge, Voltas, Western, Tata, Carrier, Pepsi, A1 क्वालिटीमध्ये लावा ताकद. तिकडे भाऊला विचारतो. 1000 लिटर, 500 लिटरमध्ये 10 वर्ष गॅरंटीमध्ये ओपन रेट 2100 रुपयात 3 लेअर 500 लिटर. त्याच्यानंतर 4100 रुपयात 3 लेअर 1000 लिटर, 10 वर्ष गॅरंटी, पीस टू पीस. काउंटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 4x4मध्ये शोकेश आलेले आहे. 2x3मध्ये काउंटर अवेलेबल आहे. 2x3मध्ये काउंटर अवेलेबल आहे. 2x4मध्ये काउंटर अवेलेबल आहे. 6x6मध्ये काउंटर अवेलेबल आहे. त्याच्यानंतर प्लायमध्ये भरपूर काउंटर अवेलेबल आहे. 7 फूट, 8 फूट, 6 फूट, 5 फूट. हे बघा, 8 फूटची डिझाईन बघा किती प्यारी. वा रे वा, लावा ताकद. त्याच्यानंतर हा एक टी टेबल आहे, कोणाला लागत असेल. या अलमाऱ्यात कम्मे बम पत्राचा 12 10 फूट संपलेले आहेत. 12 फूट, 14 फूट, 16 फूट, 20 फूट पण संपलेले आहेत. लावा ताकद. स्टाईलचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. पहिले येणाऱ्याला प्राधान्य. चला, लाईव्ह पाहायचं असेल तर लाईव्ह पाहायचं असेल, लाईव्ह पाहायचं असेल तर कमेंट करा. लवकर या, लवकर घेऊन जा बंपर ऑफरमध्ये. हे बघा, हे ऑफरवाले माणसं आहेत, ओळखत असाल तर सांगा. या इकडे वाड्यावर या.
मोठे माला घेतली तिथं.
रॅकचा भरपूर थोडा स्टॉक राहिलेला बघितला ना तुम्ही किती आला होता. याच्यातल्याही बुकिंग आहेत काही. लवकर येणाऱ्याला प्राधान्य. चला पटापट. एकविरा ट्रेडर्स अमानी. बघा किती टाके आल्या होत्या, 1 लाख लिटर टाके आल्या होत्या, फक्त एवढ्याच राहिलेले आहे.
आपल्याला.
लवकर येणाऱ्याला प्राधान्य. मशीन घ्या राहुल भाऊ, ती उचलून. <laughs> हे न्या ना, हे फ्री झाले ना तुमच्यासाठी. लावा ताकद. तिथं भाऊ आहेत, विचारून घ्या. नाही नाही नाही, भाऊ आहेत ना तिथं. हो, राम भाऊले द्या भेटून. सोफा सेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 4x6मध्ये, 3x6मध्ये बॉक्स पलंग 3500 रुपयात घरपोच. 4x6मध्ये 4500 रुपयात घरपोच. काय 4500 रुपयात घरपोच, 4x6. हा बघा, कलर डिझाईन बघून घ्या. 4x6मध्ये रॅक ऑफर प्राईस. ऐकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सिंगल डोअरमध्ये आज 4-5 आलेले आहेत. लावा ताकद. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. आपलं काउंटर बदली केलेलं आहे. काउंटर कसं वाटतंय जरा सांगा. तुमच्या सहकार्याने जरासं चालू आहे धडापड धडापड करणं. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लकी ड्रॉची ऑफर चालू आहे. लकी ड्रॉसाठी फक्त 10 दिवस राहिलेले आहेत. लवकरात लवकर आपले लकी नाव नोंदवून द्या. थोडेच नंबर राहिलेले आहेत. हे आमचे काटा रिपेअरवाले यायला जर असेल काही काम तर काटा रिपेअरचं वाशिम जिल्ह्यात घरपोच येऊन जातात.
काही नाही, खूपच काम आहे त्याच्या मागे.
नाही हो, काम चांगलं करतात ते.
काम एक नंबर आहे ते बुवा.
हा, हे केवढ्याचे येतं फ्रीज?
ते तिथं भाऊ आहेत, बोलून घ्या. काउंटर बघा कसं वाटतंय, बघून घ्या एकदा. काउंटर चांगलं बनलं का सांगा जरासं. भरपूर स्टॉक आलेला आहे. हे बघा आमचे छोटे मालक. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. CCTVचा 10,000 रुपयात सेटअप आहे पूर्ण. 10,000 रुपयात पूर्ण सेटअप लावा ताकद. चला, एकविरा ट्रेडर्समध्ये भेट दिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच नवीन व्हिडिओसोबत भेटू. बाय. पुढच्याचा स्टॉक आलेला आहे.